अहो, हे काय मार्केटमधून आणलेले कुकीज नाही, हे कुकीज आपण घरीच तयार केलेले आहेत. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे. ही रेसिपी करण्याकरता काही जास्त मेहनत लागत नाही. अगदी घरगुती, ना ओव्हनचा वापर नाही अंड्याचा वापर केलेला आहे. अगदी घरातल्या साहित्याने साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. तर ही कशी करायची आहे ते पाहण्याकरता तुम्हाला माझी पूर्ण रेसिपी बघावी लागेल. चला आपण सरळ रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen & Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत ना ओवन ना अंड काही न वापरता अगदी घरच्या साध्या पद्धतीने मी तुम्हाला कुकीज बनवून दाखवणार आहे. मुलांना खूप आवडतील आणि तुम्हीसुद्धा हे आरामात करू शकतील घरच्या घरी. मी दाखवलेली पद्धत आहे, तुम्ही नक्की ही रेसिपी बघा आणि स्किप करू नका. पूर्ण रेसिपी बघून आणि योग्य प्रमाण घेऊन तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी बनवा, तुमची पण अशीच छान बनेल. इथे मी घेतलेला आहे वन बाय फोर कप देशी तूप. तुम्ही याच्याऐवजी बटरसुद्धा घेऊ शकतात. आता मी इथे घरचं हे तूप घेतलेलं आहे, ते घ्यायचं आहे आपल्याला वन बाय फोर कप. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे याच्यामध्ये वन बाय फोर कप पिठी साखर. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी याच्यामध्ये पिठी साखर तुपामध्ये छान मेल्ट व्हायला पाहिजे. हे बघा, तुपामध्ये साखर आपली अगदी मस्त मेल्ट झालेली आहे, तुम्ही पाहू शकतायत. आपल्याला टाकलेलं तेव्हा कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचं आहे एक कप मैदा. मेजरमेंट कपच्या नुसार हा कप आहे दोनशे चाळीस एम एलचा, तो भरून मी टाकते मैदा. आता आपण हे टाकून थोडंसं मिक्स करूया याला. आता आपण याच्यात टाकूया one eight teaspoon baking powder. One eight teaspoon म्हणजे वन फोरपेक्षा सुद्धा अर्धा आपल्याला बेकिंग पावडर टाकायचं, जास्त बेकिंग पावडर टाकू नका याच्यामध्ये. आता हे टाकून आपण परत एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मग आपण याच्यात टाकणार आहोत दोन टेबलस्पून दूध. मेजरमेंटच्या नुसार मी टेबलस्पून घेतलेला आहे, त्या पद्धतीने दोन टेबलस्पून दूध टाकायचे, जास्त दूध टाकू नका. आपल्याला याचा असा घट्ट डो मळायचा आहे. बघा, मी दोन टेबलस्पून टाकलेले आहेत. आता आपण याचा असा घट्ट डो मळून घेऊया. हे बघा, मी इथे मला दोन टेबलस्पून आणि थोडंसं अजून अर्धा म्हणजे दोन टेबलस्पून आणि एक टीस्पून असं मला दूध लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हा गोळा असा घट्ट मळून घेतलेला आहे. जास्त पण दूध टाकू नका. अशा पद्धतीने तुम्हाला गोळा मळायचा आहे. आता आपण याच्यामध्ये काय करायचे आहेत, दोन पार्ट करूया सेम. आता ह्या एका पार्टमध्ये मी कोका पावडर टाकणार आहे. हा एक गोळा मी साईडला ठेवते, याच्यामध्ये आपण कोका पावडर मिक्स करूया. याच्यामध्ये मी एक टेबलस्पून कोका पावडर टाकणार आहे, म्हणजे हे दिसायला पण छान दिसेल आणि मुलं अगदी आवडीने खातील. मुलांना बघूनच खूप छान वाटेल ना, तर ते अगदी खाण्याकरता उत्सुक होतील. त्यानंतर आपण हे मिक्स करण्याकरता याच्यामध्ये टाकणार आहे मी परत एक टेबलस्पून दूध, म्हणजे याच्यामुळे आपल्याला छान मिक्स पण होईल आणि बाइंडिंग पण मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने टाकून आपण याला सगळं मिक्स करून घेऊया आणि याचा परत डो ब-, बनवून घेऊया. हे बघा, मी अगदी छान हा डो मळून घेतलेला आहे. अगदी एक टेबलस्पून दूध टाकूनच आपण, अ, मस्त डो मळून घ्यायचं, जास्त दूध टाकू नका. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपण ह्या गोळ्याला लाटून घ्यायचा आहे. हे बघा, सगळ्यात पहिले आपण हा लाटून घेऊया असं उभा उभा. त्याचप्रमाणे आपण व्हाईट शीटही लाटून घेऊया. हा व्हाईट आपला गोळा आहे ना, तो पण आपण अशा पद्धतीने लाटून घेऊया. हे बघा, व्हाईट कलरचा पण मी आता लाटून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. थोडे आतमध्ये क्रॅक आले तर काही हरकत नाही, कारण की आपण त्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकली आहे त्याच्यामुळे असं होणार. अगदी हलक्या हाताने आपण याला असं सेम लाटून घेऊया. हे बघा, मी अशा पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. साईडचे तुम्हाला कड्या अशा वाटल्या सुटल्या तर आपण याला व्यवस्थित करून घेऊया. असं व्यवस्थित ह्या कड्या अशा आपण जोडून घेऊया आणि याला व्यवस्थित आकार देऊन देऊया. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरती आपण जी शीट केलेली आहे कोका पावडरची ती आपण ठेवून घेऊया. आता हे थोडी मोठी वाटते मला, तर मी हे खाली ठेवते. मी पांढरे वर ठेवेल आणि व्हाईट खाली ठेवेल. हे बघा, आता मी खाली ब्राऊन कलरची शीट ठेवलेली आहे, त्याच्यावरती मी आपण व्हाईट कलरची आथरून घेऊया. तुम्ही कुठलीही ठेवू शकता, वरती तुम्ही वरती खाली तुमच्या हिशोबाने बदलू शकता. तुम्हाला जर खाली व्हाईट हवी असेल तुम्ही खाली ठेवू शकता. आता मी अशा पद्धतीने खाली ब्राऊन ठेवलेले आहे, वरती व्हाईट ठेवलेले आहे. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला फोल्ड करायचं आहे. हळूहळू आपल्याला याला असं सिलेंडरसारखा आकार द्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा असंच करा. हे बघा, अगदी आरामात करायचं आहे आपल्याला. खूप सोपं आहे करायला, काही कठीण नाही आहे आणि तुमची मुलं अगदी आवडीने खातील, तुम्हाला मी खात्री देऊन सांगते. म्हणजे घरच्या घरीसुद्धा आपण असे प्रकार बनवू शकतो. याकरता मी तुमच्याकरता ही रेसिपी आणते. म्हणजे कसं आहे, आपण सुद्धा मार्केटमध्ये बघतो असे वेगवेगळे प्रकार बिस्किटांचे, कुकीजचे, आपल्याला खावेसे वाटतात. पण हेच प्रकार जर आपण घरी बनवले आणि मुलांना खाऊ घातले आपल्या हाताने बनवून, ते किती छान वाटेल. आणि मुलांना एकदा आवडले की बनवायला पण आपल्याला आनंद वाटतो. त्याच्यामुळे मग आता ह्या कड्या मी अशा जॉईन करून घेईल, म्हणजे सुट्टा कामा नये. आपण याला बेक करणार आहोत ना त्याच्या वेळेला. आता आपण काय करायचं आहे, याला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटापर्यंत ह्या रोलला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्याकरता. आपण हे बघा, आता आपण डो ठेवलेला आहे फ्रीजमध्ये सेट होण्याकरता. तोपर्यंत आपण ते कढई ठेवायची आहे. इथे मी कढईमध्ये प्रीहीट करणार आहे, कढईमध्ये बेक करणार आहे सॉरी. तर आपल्याला पहिल्यांदा कढई प्रीहीट करायला ठेवायची. मी अशा पद्धतीने कढई घेते बेकिंग करता. ही माझी बेकिंगची कढई, याच्यामध्ये आपल्याला अशी रिंग ठेवायची आहे आणि गॅसला गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियम ठेवायची आहे. आणि दहा मिनिटाकरता आपल्याला आपल्या कढईला किंवा तुम्ही पातेला घ्या, काहीही घेऊ शकता, त्याला तुम्हाला प्रीहीट करायचं आहे.
हे बघा, फ्रीजमध्ये मी अशा प्रकारे ताटात ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून याच्या दोन्ही कडा या ताटामध्ये आल्या पाहिजे. आता ह्या चांगलं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. मी दहा ते पंधरा मिनटं याला फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलं होतं. आता आपण याला कट करून घेऊया. तर कट करताना आपल्याला अशा पद्धतीची नाईफ घ्यायची, ज्याला असे म्हणजे अगदी सहज व्यवस्थित कट होईल आपले कुकीज. तर इथे पहिले हे साईडचे कडा आपण काढून घेऊया, ते पण आपण बेक करायला ठेवूया, असं काही नाही, पण आपल्याला प्रॉपर फिनिशिंग येण्याकरता आपण हे आपण नंतर ठेवूया. दोन्ही साईडचे मी काढून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त याला फिनिशिंग आलेले आहे आणि टेक्स्चर पण किती मस्त आलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. मुलांना अगदी बघूनच खावंसं वाटेल अशा पद्धतीचे हे कुकीज बनतात. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने घरच्या घरीच केले ना तर मुलांना तर खूपच आवडतील. आता आपण याला जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही, अशा पद्धतीने मीडियम स्लाइसचे मी सगळे कुकीज कट करून घेईल. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे बिस्किटं किंवा कुकीज कट करून घेतलेले आहे. किती सुंदर दिसत तुम्ही पाहू शकतात आणि अगदी डिलिशियस लागतात, हे खूप टेस्टी लागतात. आता आपण याला बेक करणार आहोत. आता बेक करण्याकरता मी अशा पद्धतीची चाळणीची अशी प्लेट घेतलेली आहे. तर तुमच्याकडे अशी असेल तर अशी घ्या, किंवा तुम्ही चाळणी असते ना आपली ती पण तुम्ही घेऊ शकतात. आता आपण याला तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घेऊया, किंवा तुम्ही बटर पण लावू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी इथे तूप लावून घेते प्लेटला व्यवस्थित. आता आपण याच्यावरती एक एक आपले कुकीज ठेवणार आहोत बेक होणार. थोडं थोडं अंतर ठेवा, जास्त पण जवळजवळ ठेवू नका, थोडेफार फुलतील ना तर त्याच्याकरता. आणि आपल्याला हे व्यवस्थित असे याच्यामध्ये रचून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आता आपण याला बेक करणार आहोत दहा ते पंधरा मिनिटांकरता अगदी लो गॅसवरती. हे बघा, आता माझे एवढे कुकीज उरत आहेत, तर परत दुसऱ्यांदा आपण गॅसवर ठेवण्यापेक्षा मी काय आयडिया करणार आहे, याच्यामध्ये न ठेवता मी अशा प्रकारची चाळणी घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची चाळणी प्रत्येकाच्या घरी असते असते. याच्यामध्ये आपण सगळे कुकीज ठेवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी चाळणीमुळे सगळे कुकीज रचून घेतलेले आहे. आता आपण याला बेक करायला ठेवूया. आता आपली कढई पण छान प्रीहीट झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती मस्त व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये खाली रिंग ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये आपण आता ही चाळणी ठेवून देऊया. आणि याच्यावरून मी हे स्टीलचं भांडं ठेवते. तुम्ही काचेचं हे पण ठेवू शकता, पण स्टीलच्या भांड्याला कसं होतं, वरूनसुद्धा हीट मिळेल आणि खालूनसुद्धा हीट मिळते आणि अगदी पॅक बसतं ते व्यवस्थित, कुठूनही हवा येत नाही. आता आपल्याला याला एकदम स्लो गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटाकरता आपल्या कुकीजला बेक करून घ्यायचं आहे. मग तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, पंधरा मिनटं झालेलं आहे, तर आपण गॅस बंद करायचे आहे. मी अगदी लो फ्लेमवरती आपले कुकीज बेक करून घेतलेले आहेत. आता आपण ना काढून घेऊया. तुम्हाला काढल्यावरती वाटेल हे थोडंसं नरम आहेत असं. हे बघा, असं हात लावून तुम्हाला असं वाटेल नरम आहेत, पण ते थंड झाल्यावरती अगदी मस्त छान कुरकुरीत आणि क्रिस्पी बनतील. आता आपण याला काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड होऊ देऊया, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपण केलेले कुकीज पूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्याशिवाय तुम्ही त्याला काढू नका. तुम्ही पाहू शकता किती मस्त अगदी कुरकुरीत बनलेले आहेत. हे बघा, आवाज पण तुम्हाला ऐकून दाखवते मी. आणि अगदी छान क्रिस्पी लागतात, मुलं अगदी आवडून खातात. हे बघा, आतपर्यंत मस्त छान झालेले आहेत, दिसायला पण छान दिसतात, मुलं आवडीने खातील. आता आपण तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. हे बघा, किती छान डिलिशियस दिसतात, मुलांनाही बघून अगदी खावीशी वाटणारी ही डिश आहे आणि अगदी आपली आपण घरीच तयार केलेली आहे. तुम्ही बघतात ना मार्केटमध्ये तशी दिसते की नाही, तर जर तुम्ही अशी रेसिपी घरी बनवू शकतात तर मी सांगितलेली पद्धत वापरून तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या मुलांना खुश करा. अगदी सोपी आहे आणि खायला तर खूपच छान लागतात, अगदी सॉफ्ट बनलेले आहेत बघा आणि क्रिस्पीसुद्धा आहे. जास्त वेळ जर तुम्ही हिला बेक केली, समजा वीस मिनिटापेक्षा जास्त वेळ बेक केली तर हे खूप कडक बनतील. त्याच्यामुळे बेक करताना वीस एक वीस ते पंचवीस मिनटं ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही बेक करू नका, नाहीतर मग जास्त कडक बनतील. तुम्ही बेक झाल्यानंतर काय आहे, तुम्हाला थोडंसं हे नरम वाटेल वरतून, पण थंड झाल्यावरती ती आपोआप क्रिस्पी बनते. त्याच्यामुळे हिला तुम्ही जास्त वेळ बेक करू नका. तुम्हाला वाटत असेल थोडीशी नरम आहे, पण थंड हिला पूर्णपणे होऊ द्या, त्यानंतरच तुम्ही हिला काढून बघा. अशा पद्धतीनेच होईल, अगदी मस्त सॉफ्ट बनलेली आहे आणि क्रिस्पीसुद्धा आहे वरतून आणि खायला पण खूप डिलिशियस लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला बेकिंगची ही पद्धत कठीण वाटत असेल पण तुम्ही घरी नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून तुमच्या मुलांना खाऊ घाला. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जी पण रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळेल. आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स तर नक्की करा. Bye bye.